मी श्रीमंत, मी भाग्यवान, मी आत्मतृप्त. बंधूंनो, भगिनींनो आणि मित्रांनो, मी रवींद्र उर्फ आप्पा चौधरी आपणा सर्वांना अभिवादन करीत आहे. आपणा सर्वांना आश्चर्य वाटेल की मी मला स्वतःला श्रीमंत का म्हणतो. यावर माझे म्हणणे असे आहे की आजकाल सर्व जगात श्रीमंत कोणाला म्हटले जाते तर ज्याच्याजवळ भरपूर पैसा अडका म्हणजे धनसंपत्ती आहे, पुष्कळ प्रॉपर्टी आहे, प्रचंड मालमत्ता आहे आणि खूप जमीन जुमला आहे, खूप इंडस्ट्री तो करतो, अशा माणसाला आपण श्रीमंत सम समजतो. पण त्याची ही श्रीमंती त्याच्या मनाला वाटेल तसे अन्न खाऊ देत नाही, निवांतपणे झोप येऊ देत नाही, आपला उद्योगधंदा नीट चालेल की नाही, शेअर बाजार पडेल की काय, अशा अनेक प्रकारच्या चिंता त्याला कायम सतावत असतात. धनदौलत कमावण्याच्या नादात असा श्रीमंत माणूस आपले आरोग्य आणि प्रकृती याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे वार्धक्यात त्याला अनेक रोगांचा सामना करावा लागतो. तारुण्यात प्रकृतीकडे लक्ष न दिल्यामुळे ब्लड प्रेशर, हृदयरोग, श्वसन रोग, कोलेस्टेरॉल, सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी अशा प्रकारच्या अनेक दुखण्यांचा त्याला सामना करावा लागतो. त्यामुळे म्हातारपण अतिशय दुःखात जाते. आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी मी एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करीत आहे आणि या वयातही माझी प्रकृती उत्तम आहे. मी कोणत्याही प्रकारच्या औषधाच्या गोळ्या घेत नाही, म्हणून माझी प्रकृती उत्तम आणि निरोगी आहे. आरोग्य ही माझ्या श्रीमंतीची व्याख्या आहे, म्हणून मी स्वतःला श्रीमंत समजतो. मी भाग्यवान आहे असे जेव्हा म्हणतो तेव्हा माझ्या जीवनात दररोज मी नियमितपणे शरीराला मानवेल इतका व्यायाम करतो, तसेच दररोज दोन मैल चालतो आणि आहारसुद्धा प्रमाणात घेतो. हो, आणि कधीही कोणत्याही व्यसनाच्या आहारी गेलो नाही. ही सर्व माझ्या श्रीमंतीची आणि भाग्यवान असण्याची लक्षणं आहेत. आयुष्यात अनेक सुख दुःखे आली, त्यांना न डगमगता तोंड दिले, कुणाचीही फसवणूक केली नाही, प्रपंच नीटनेटका केला, संपूर्ण आयुष्य सुखासमाधानाने जगलो. पावसचे स्वामी श्री स्वरूपानंद, परमपूज्य श्री गुळवणी महाराज, पुण्याचे स्वामी श्री विद्यानंद स्वामी महाराज आणि वासुदेवानंद सरस्वती आश्रमाचे विश्वस्त श्री शरदशास्त्री जोशी यांच्यासारख्या थोर संतांचा सहवास मला लाभला, त्यांचा अनुग्रह मला लाभला, त्यांच्या उपदेशानुसार मी माझे जीवन जगलो. अशा प्रकारे संतकृपा फळा आली, म्हणून मी आत्मतृप्त आहे असे मी स्वतःला समजतो.
मी माझे मनोगत व्यक्त करून माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.